तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांची तर समजा ओळख आहेच, पण आज 5 वर्षानंतर कोणाची तरी भेट होत आहे ओम दादाची, कारण आमची 5 वर्षापासूनची मैत्री आहे. आज पहिल्यांदाच भेट झाली आहे खूप
आणि अचानक सरप्राईज दिलाय.
हा, अचानक सरप्राईज दिले, फोन नव्हता, काय नव्हतं, अचानकच आले.
पण त्यांना कल्पना होती मी येणार आहे म्हणून, पण आज येणार आहे ते नव्हतं माहित.
ते नव्हतं माहिती. या 8-15 दिवसात कधी पण येईल असं बोलले होते, पण अचानक आले. आणि त्यांच्याकडून खूप साऱ्या अशा म्हणजे प्रॉब्लेम ज्या मोबाईलला आम्हाला यायच्या, इंस्टाला, यूट्यूबला, त्या काही पण समस्या असल्या की ओमदादाला कॉल केला की 5 मिनिटामध्ये लगेच खूप चांगली माहिती द्यायची. एवढं चांगलं वाटतं, 5 वर्षानंतर आज आमची भेट झाली. आता ओमदादा पण तुम्हाला कसं वाटतं?
मस्त वाटलं. आल्यानंतर थोडी भेळ वगैरे खाल्ली, भेळ म्हणजे रगडा खाल्लाय, एकदम उत्तम असा टेस्ट आहे. तर जे कोणी बीडमधले असेल ते त्यांना ओळखतात पाणीपुरीमुळं, त्यांना नक्की यांना व्हिजिट करा. आणि मी यांना इन्व्हाइट करतो की आमच्या जालन्यामध्ये या, कारण की आमच्या जालन्यामध्ये तुम्ही येत नाही. माझ्या कार्यक्रमाच्या ओपनिंगला सुद्धा आले नव्हते. मी त्यांना बोललो होतो, त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम होता.
नाही, तेव्हा हा प्रॉब्लेम होता.
होता काय दवाखान्याचं काहीतरी चालू होतं वाटतं. तर ते तेव्हा आले नव्हते. बाकी सगळेजण बीडचे आलते आणि त्यांना मिस केला आम्ही. आता परत काही कार्यक्रम असला तर आमच्या घरी नक्की यायचं तुम्हाला.
नाही, यावेळेस तर 100% जायचंच आहे, ओमदादांच्या घरी जायचंय, कारण ओमदादांनी खूपदा बोलवले.
तेच ना राव.
परत आता मला पण वापस रिटर्न फॅमिलीला बोलवायचंय घरी, वास्तुशांती पूजा वगैरे ठेवणार आहे, तेव्हा सगळ्यांना जवळच्या मित्रांना 100% बोलवणार आहे.
आणि इकडचं जे टेम्परेचर आहे ना ते 41च्या वर गेलेले आहे, म्हणून घाम खूप येतोय.
टेम्परेचर इकडे 41-42च्या लेवलमध्ये आहे, तरी पण उन्हामध्ये आता काय करा, काम करावं तर लागतंय.
खूप हाल होते, पण ठीक आहे, चला चालतंय. यांच्याकडे या मस्त भेळ खायला आणि भेटतो आपण नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय.
ओके.